थाळी बरोबर पहिल्यांदा सलाद दिलेला आहे त्यांनी. म्हणजे डिलक्स थाळी घेणार आहे त्याला सलाद मिळते. बसवाल्यांचा बघा, रॉंग साईडनं ओव्हरटेक करणार, काय गरज नाही नाही. तर ऍड्रेस बघा इकडे, रेल्वे स्टेशन. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नवीन दिवस, नवीन प्रवास. तर Amravati चा हा प्रवास आहे, Amravati ते अ, Paratwada पर्यंतचा झालेला. त्यामध्ये कोणत्या हॉटेलला जेवलो, काय काय झालं, तर नक्की पूर्ण ब्लॉग पहा. कधी कधी काय होतं की प्रवासामध्ये ड्रायव्हिंग करत असताना प्रत्येक गोष्टी वेळोवेळी मला बोलता येत नाही, तर मी जे योग्य आहे, व्यवस्थित आहे, तुम्हाला जे खरं आहे तेच दाखवत आहे. तर नक्की पूर्ण ब्लॉग बघा. चला तर मग. सुप्रभात मित्रांनो, आज आहे तीस सप्टेंबर. कशा आहात? आज आपण मुक्काम केलेला काल Amravati मध्ये. Amravati त फिरणं झालं, काम झालं ऑफिशियल. ठीक आहे, पुढचं काय प्लॅन पहिलंच सांगत नाही, पण नक्कीच जाणार आहे. तर सकाळी सकाळी सुंदर गोष्ट दाखवतो. हो का, अशी मेहनत चालू झाली पाहिजे सकाळ सकाळी, त्यावेळेस मजा येते. कामाला सुट्टी नाही द्यायची, बरोबर का दादा? दादांची मेहनत क- बघून मला भारी वाटलं. सकाळ सकाळी आपल्या आपल्या कामात लागायचं, मेहनत केल्याशिवाय मजा. Amravati. बसवाल्यांचा बघा, रॉंग साईडनं ओव्हरटेक करणार, काय गरज नाही नाही काही गरज नाही. सरळ चाललेलं आहे काम, काही गरज नाही. वार्ड भरपूर मोठा आहे. अं, आता व्हेज थाळीच मागवायचं ठरवलंय. त्याच्यामध्ये कोणती थाळी? डिलक्स थाळी, दोनशे रुपये. चांगलं आहे जेवण, एक नंबर क्वालिटी आहे. मागच्या वेळी इथली दाल मखनी ते पण एकदम छान लागते. आणि आलू, सॉरी, भेंडी फ्राय, भेंडी फ्राय हा एक प्रकार जबरदस्त आहे. काय व्हेज थाळी मागवलाय ते काय आहे ते बघूया, जेवणाचा आनंद घेऊया. रेल्वे स्टेशन जवळ हे हॉटेल आहे ईगल. ईगल टाकला तर लगेच लक्षात येईल, फेमस आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे. चला, आनंद घेऊया जेवणाचा. थाळी बरोबर पहिल्यांदा सलाद दिलेला आहे त्यांनी. म्हणजे डिलक्स थाळी घेणार आहे त्याला सलाद मिळते. चला, आनंद घ्यायचा. डिलक्स थाली, पनीर आहे, पनीर, दाल, राईस, पनीर.
दाल इथली लय फेमस आहे, खतरनाक आहे दाल, अतिशय फेमस दाल आहे. एक नंबर. चला जेवून घेऊया. शेफची पॅकिंग सुद्धा बघा, मस्त भारी वाटतं. Branding new eagle. जेवण झालेलं आहे, एक नंबर क्वालिटी. तर आता पुढे जाऊया, आपलं आपलं काय काम काय आहे काय नाही, कामाकडे निघायला पाहिजे. तर ऍड्रेस बघा, इकडे रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच म्हणला तरी चालेल. न्यू ईगल रेस्टॉरंट खूप छान आहे, जेवण एक नंबर आहे. का सांगतोय बाबा, प्युअर व्हेजवाल्यांना भेटत नाही, इकडे तिकडे जावा, त्यापेक्षा आपला ऑप्शन बेस्ट आहे. ऑनलाईन पण मागवू शकता, जे ट्रेनचे सफर करणार आहेत Amravati मार्गे, आणि ऑनलाईन बाबा ईगलची ऑर्डर मारली तुम्हाला ते स्टेशनला भेटून जाईल. चला.
हम्म त्याबद्दल काय विशेष कारण?
विशेष कारण नाही, इथली जी संस्कृती आहे, ही लोक माझा आमचे मित्र आहेत परतवाड्याचे, ऋषभ भाऊ, त्यांनी मला मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ कॉल केलेला, तर कसं पठाण स्टाईल मध्ये बांधायची पगडी मी बांधली. खरंच इकडे आपण म्हणतो ते काय अंगोच्या का वापरतात, तर याचे उपयोग गरमीत असल्या काय हे खतरनाक काम आहे.
काय मग
गरमीत असं बांधलं ना मजा येते एकदम मस्त.
वातावरण काय म्हणते इथले?
वातावरण गाणं ना, हाय गरमी हाय गरमी.
जरा दाखवा इकडे सबस्क्रायबर आपल्या लुक तुमचा. ए Pathan
Pathan landmark Vinayak drive and travel.
Zero zero बत्ती एक.
पेट्रोल पंपावर थांबलेलो आहे. कुठल्या गावचं? पुलता, पुजदा पुजदा पुजदा.
पुजदा पुजदा.
Chandurbazar ला जाताना Amravati वरनं Chandurbazar ला निघालो. पुजदा diesel tank फुल. बघा पुन्हा अनेकदा चूक झाली, डिझेलच्या ठिकाणी पेट्रोल बोललो, पेट्रोल डोक्यात बसतं. टंकी फुल केले, नायरा पंप. दादांना विचारले, षटकार मारलाय, पन्नास रुपये वाचवा पेट्रोलवर, डिझेलवर काय ऑफर नाही. कसा काय लुक वाटला सांगा, पठाण स्टाईल. दादा हसायला लागले, काय बोलणार आहे तुम्ही? कशी काय वाटली स्टाईल?
नॉब झाला full round figure four six double zero. Omkar से four six double zero. South Indian भाई लुडकले तर. चला मग पुढचा प्रवास चालू करू. येते ना बरोबर? दादांची पण स्टाईल एकदम जबरदस्त आहे, गॉगल बिगल टाकून. मग काय भारी वाटलं काम.
मेरी भाषा नाही येत आम्हाला, मराठीच आहे.
वराडीमध्येच बोला. चला तर मग.
चला तर मग.
ओके, भारी वाटलं. दादाने बोलले चला तर मग वराडी भाषेत. प्रत्येक भाषेचं आपलं आपलं काय मोसम झालाय तुम्हाला दिसत असेल बघा. जबरदस्त कर्दळीची झाडं, ट्रिपल सीट एकदम तराट, सगळी इकडे डोक्याला मफलर बांधूनच असतात कडकच. चला आता जायचंय आपल्याला Chandurbazar. Chandurbazar मागच्या वेळी दाखवलाय तुम्हाला, आणि काय नवीन असेल तर बघूया, त्या पद्धतीने पुढे धीरे धीरे निघूया. भाऊ आमचे चांदूर बाजारचे मित्र आहेत, ते योगायोगाने भेटले सगळे, अचानक भेटले, अचानक भेट झाली, मस्त वाटलं एकदम.